Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता ह्या महिन्यात पूर्ण जयंती आहेत आणि जयंती स्पेशल खीर गव्हाची आपल्याला अशा प्रकारे बनवायची आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. हे जोड गहू आहेत, आपल्याला ह्या गव्हाची खीर बनवायची आहे. तर हे मी निवडून स्वच्छ करून घेतले आहेत. आपल्याला रात्रभर भिजू घालायचं आहे पाण्यात. रात्रभर आपल्याला अशा कंडिशनमध्ये रात्रभर भिजू घालायचं. जी गव्हावरची साल आहे ही काढण्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आत्ताच्या काळात आपल्याला सडणं वगैरे होणार नाही, त्यासाठी ही रात्रभर भिजू घातल्यानंतर वरची गव्हाची साल निघते. सकाळ झालेली आहे, पाहू शकता अशा कंडिशनमध्ये आपलं गहू भिजले आहेत. पहा किती ह्याचे म्हणजे तुम्हाला सांगायचं एकंदर तर ह्याची जाडी वाढली आहे गव्हाची. आता हे गहू आपल्याला कॉटनच्या कपड्यावर सुकू घालायचे. पाहू शकतात कॉटनच्या कपड्यावर मी हे गहू सुकू घातले आहेत. आपल्याला कमीत कमी अर्धा तास सुकू घालायचे आहे. अर्धा तास झाले आहेत. चला मग मिक्सरमधून काढून घेऊ. अशा प्रकारे पाहू शकता आपले गहू सुकले आहेत. पहा आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. छोटं मिक्सर यूज करत आहे मी. पाहू शकता जास्त आपल्याला बारीकही करायचे नाही, पेस्ट आणि मोठीही करायची नाही. अशा कंडिशनमध्ये बारीक करून घेते आता मी पूर्ण गहू. अशा प्रकारे मी दळून घेतले आहे. जास्त मोठेही नाही आणि बारीकही नाही. आणि दळल्यानंतर तुम्हाला 10 मिनटं हे सारण सुकायला ठेवायचं आहे, जेणेकरून वरचा जो चोथा असतो आणि साल असते ती निघते. ती अशा प्रकारे आपल्याला पाखडून काढायची आहे. पाहू शकता कशा, पहा कशी साल पुढे आलेली आहे. ही साल पहा अशा प्रकारे पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. शकता अशा प्रकारे पूर्ण साल निघते. अशा कुकरमध्ये आपल्याला हे सारण टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं आपण हे गहू घेतले आहे त्याच वाटीनं आपल्याला 4 वाटी पाणी घालायचं आहे. 1, 4. ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. विलायची, जायफळ मी घालत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी बडीशेपही घालू शकता. चवीन थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा. कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर हां, अर्धा कप आपल्याला तांदूळ घालायचे आहेत ह्या खिरीत. आपल्याला तांदूळ का घालायचे आहेत, कारण आपली खीर आळून येते आणि चवीला अधिक टेस्टेड होते. आता पूर्ण सारण आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं टोपण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करायच्या आहेत. 5 शिट्ट्या झाल्या आहेत. 5 शिट्ट्या झाल्या आहेत. आता मी कुकरमधली हवा काढत आहे. आपल्याला गरममध्येच गूळ घालून घ्यायचा आहे.
आता अशा प्रकारे आपली खीर शिजली आहे. पहा, तांदूळ आणि गहू कसं एकत्र झालं आहे. आता ह्या गरम ह्याच्यातच आपल्याला ज्या वाटीनं आपण गहू घेतले आहे त्याच वाटीनं गूळ घालायचा आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅसवर अशा कंडिशनमध्ये गरम अवस्थेत गूळ घालायचा आणि गूळ आपला वितळून घ्यायचा आहे. मी 2 चमचे गरम साजूक तूप पॅनमध्ये मी 2 चमचे गरम करत आहे. ड्रायफ्रूट घालायचे आहे, तुमच्या जे आवडीचे आहे ते पाहू शकतात अशा प्रकारे. आणि नंतर आपल्याला ह्या सारणमध्ये घालायचं आहे. तुम्ही बडीशेप ही कच्ची घालू शकता. अशा प्रकारे आपली मस्त गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर मग आपण छानसं दूध घालूया वरती. पहा, मस्त दूध घालायचं आहे आणि साजूक तुपात जयंती स्पेशलमध्ये खायचं आहे. सध्या जयंतीचा सीझन चालू आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त एकदम सुखा मेवा मिक्स आपली गव्हाची खीर तुपानं दह्याने मिक्स या जयंती स्पेशलमध्ये जयंत्या सध्या चालू आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्यांना माझा व्हिडिओ आवडतो त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.